नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. करमाळा शहरातील सावंत कुटुंबियांकडून दरवर्षी जिवंत बैलजोड्या विकत घेऊन बैलपोळ्याची परंपरा जपली जाते. यंदाच्या वर्षी सावंत कुटुंबियांकडून सात बैलजोड्या विकत घेऊन बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सावंत कुटुंबियांकडून खास बैलपोळ्यासाठी सात बैलजोड्यांची खरेदी केली गेली. बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी या बैलांचे खांदे गरम पाण्याने धुवून हळदीने खांदेमळणी करण्यात आली. पोळ्या दिवशी सकाळीच या पांढऱ्या शुभ्र बैलांना स्वच्छ आंघोळ घालून शिंगांना सोनेरी रंग लावला गेला. बैलांच्या अंगावर गुलाल टाकून शिंगांना बेगड लावल्या गेल्या आणि मग सावंत यांच्या निवासस्थानापासून या सजवलेल्या बैलांची ढोल, ताशा, बँड पथक, संबळ आणि हलग्यांच्या कडकडाटात भव्य मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत सावंत यांचे नातेवाईक आणि इष्टमित्रांसह संपूर्ण सावंत गल्लीतील अठरा पगड समाज सामील झाला. सावंत गल्लीतील मारुती मंदिरापासून निघालेली ही मिरवणूक फुलसौंदर चौकातून जय महाराष्ट्र चौक, गुजर गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक, दत्तपेठ आदी प्रमुख मार्गांवरून जात असताना शहरातील महिला भगिनींनी या बैलजोड्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला. सायंकाळी पाचच्या सुमारास ही मिरवणूक पुन्हा सावंत यांच्या निवासस्थानासमोर आली. या ठिकाणी या बैलांचे पारंपरिक पद्धतीने लग्न लावले गेले. लग्नासह विविध पारंपरिक सोपस्कार पार केल्यानंतर सालाबादाप्रमाणे उपस्थित सर्वांसाठी सावंत कुटुंबियांकडून पुरणपोळीचा जेवणाचा बेत झाला. बैलपोळ्याच्या या संपूर्ण सोहळ्यात सावंत कुटुंबातील विठ्ठलाप्पा सावंत, गोपाळ बापू सावंत, दादासाहेब सावंत, भगवान नाना सावंत, ॲडव्होकेट राहुल सावंत, माजी नवर माजी नगरसेवक संजय पप्पू सावंत, सुनील बापू सावंत, जनावरांचे व्यापारी किरण सावंत यांच्यासह सचिन गायकवाड, दादा इंदलकर, गोविंद किरवे, फारुख जमादार, दीपक सुपेकर, अल्लाउद्दीन शेख, हुमरान मुलाने, सरपंच चंद्रकांत काळे, सरपंच दौलत वाघमोडे, गणेश मुरुमकर, चेअरमन विलास दळवी, विलास नलवडे, सरपंच धनंजय शिंदे, अशोक दोशी, कुर्डी येथील जनावरांचे व्यापारी संतोष गाडे, काष्टीचे सारंग ढवाण आणि सारंग भोसले, राशींचे दासा राशींचे दासा मोडाळे, भारत मोडाळे आणि मच्छिंद्र काळे, पाडळीचे संदीप जाधव, पेडगावचे शिवाजी झिपे, जनाबापू कायगुडे, बाळू काटकर आणि विशाल गवळी, वाळकीचे तुकाराम बाळसिंग, यवतचे दामू थोरात आणि वैभव तुले, राजू तांबोळी, दादा शेळके आदी मान्यवरांसह सावंत गल्ली येथील अनेक जण उपस्थित होते.
अ, नमस्कार आप्पा.
नमस्ते.
यांत्रिकीकरणाचं युग असताना बैलपोळा सण हा जवळजवळ संपत आला असला तरी आपल्याकडं मात्र दरवर्षी बैलांची वर्दळ दिसती, काय सांगाल?
आमची पारंपरिक पद्धतच आहे, वडिलांपासून आली.
हां, अ, किती वर्षापासून हा पोळा साजरा होतो अशा प्रमाणात?
पंच्याहत्तर शहात्तर वर्ष चालली.
अ, काय स्वरूप असतं आपल्या बैलपोळ्याचं?
बैलाच्या आदल्या दिवशी खांदामळणी करायची, व्हायचे जायचे. आदल्या दिवशी सगळे दोस्त कंपनी व्यापारी येतात, म्हणजे श्रीगोंदा भागातले, त्यांचा भाजीपोळा असतो ना, त्यामुळे ते आपल्याकडे येतात.
बरं. आपला श्रावणी पोळा पाहण्यासाठी राशीन आणि श्रीगोंद्याचे व्यापारी येतात.
हो, फुरटी आसपासचे बरेच व्यापारी येतात.
अच्छा. आणि मग पोळ्या दिवशी काय विशेष अ, केलं जातं?
पोळाची मिरवणूक काढायची, आल्यानंतर लग्न लावायचं बैलाचं, आलेल्या सगळ्या कंपनी जेवण करतो आम्ही.
अं, अजून काय सांगाल आपल्या अ, सावंत कुटुंबाच्या पोळ्यात अजून कोण कोण सहभागी होतं?
अख्खी गल्ली सामील असते आमची, सगळे सर्व धर्माचे.
ह्यात सर्व धर्मियांचा सहभाग असतो.
ते आमच्या वडिलापासून ही प्रथा चालत आली
काय काय केलं जातं असं पोळ्या म्हणून?
पोळ्यामधून.
बैलांचे वगैरे कसं नियोजन केलं जातं? बैल आपल्याकडं गोट्यात असतात का?
हा बैलाचा व्यापारच होता आमच्या वडिलाचा.
हां.
त्याच्यानंतर आमचे भावाने केला धाकटे, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा करतोय आता. मग तिसरी पिढी आता व्यवसाय करते.
असं म्हटलं जातं की तीन वर्ष झाले आपल्याकडं अ, जिवंत बैलांची मिरवणूक काढली जाते.
हो,
अ, जिवंत बैलांची मिरवणूक जरा दुर्लभच झालेली ग्रामीण भागात सुद्धा.
बरोबर.
काय सांगाल त्याबद्दल?
ते आमची परंपरा वडिलापासून आली ना, त्यामुळं आमचा भाऊ आणि त्याच्यानंतर त्यांचा मुलगा परंपरा पुढे चालू ठेवली ते.
म्हणजे अ, या
आज आपल्या भारत देशामध्ये बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याच ह्याच्यावर आपल्या महाराष्ट्रात बैलपोळ्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आनंदात उत्साहात बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. त्या अनुषंगाने आमचं सावंत कुटुंब, आमचे आजोबा आबा असतील, आमचे वडील अण्णा, आमचे चुलते विठ्ठलाप्पा, आमचे भाऊ किरण, सर्व सावंत बंधू आज तिसरी पिढी बैलपोळ्याचा सण उत्साहात साजरा करत आहेत. बैलपोळा हा सण म्हणजे शेत वर्षातून एकदा हा सण साजरा केला जातो. बैलाचे त्या वर्षभर जे कष्ट केलं जातं शेतकऱ्यांसाठी, ती कृतज्ञता म्हणून हा सण आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करतो. आज शेतकरी असते, शेती आणि बैल हे असे हे अविभाज्य घटक एकमेकांचे आहेत. त्यामुळं बैलपोळ्याला विशेष ह्या सणाला महत्त्व आहे. आज या आधुनिक पद्धतीमध्ये बैलपोळ्याचा सण युवा पिढींना हे होण्यासाठी आम्ही हा जपत आहे आणि त्या ह्याच्यात आनंदात उत्साहात पुढील पिढीला.
पुढील पिढींना.
म्हणजे समजण्यासाठी हा सण आम्ही करत आहोत.
किरण भैया नमस्कार.
नमस्ते.
अं, काय सांगाल, आज आपल्या इथं पोळा साजरा होतोय?
आमचा सगळ्यात मोठा सण पोळा म्हणजे पोळा आहे. हे आमचे सगळे मित्र कंपनी बाहेरचे हे आलेले, मिनीगोडीहून आलेले आहेत सगळे डॉक्टर. आमच्या सणासाठी सगळे बाहेर तालुक्यातनं लोक, हे व्यापारी, सगळे व्यापारी बांधव आमच्या सोबत आहेत.
अं, कुठून आलेले आहेत हे लोक? अं, खास अं, कशासाठी आलेले आहेत हे लोक?
ही खास पोळ्यासाठी आलेले असतात. ह्यांच्या भागातला पोळा बाजरीपट पोळा असतो. श्रावण पोळ्याला आपल्या पोळ्यासाठी खास आलेले आहे.
आपल्या पोळ्याची काय विशेषता असते?
हे आमच्या आजोबांपासून पारंपरिक करत आले, तिसऱ्या पिढीचं हे पोळ्या सण आहे.
हां.
सगळ्यात दिवाळीपेक्षा मोठा सण आमचा हे पोळ्याचा आहे.
अं, मोठा सण साजरा करता म्हणजे नेमकं काय होतं, काय काय होतं कालपासून सांगा.
ही आम पंधरा दिवस झाली पोळ्याची आमची तयारी चालू आहे. ही सगळे बै
बैल आपल्या दावणीला असतात का?
आता आम्ही बैलाचा व्यापार थोडा कमी करून गायांचा व्यापार चालू आहे. गाया बैल आम्ही पंधरा दिवसापासून बैल खरेदी चालू आहे.
अं, यावर्षी किती जोड्या बैल जोड्या खरेदी केलेल्या आहेत आपण?
ह्या वर्षी सगळे चौदा बैल.
आणि यांची मिरवणूक वगैरे काढण्यात येणार आहे?
हा आता मिरवणूक गावात सगळ्या कुणस्टिक शहरमध्ये गावात मिरवणूक काढावी.
त्यानंतर पुढील काय कार्यक्रम होतो?
आता लग्न लावून लग्न ते लावून सगळ्याची मिरवणूक झाल्यानंतर जेवण ते करून पुरणपोळीचा स्वयंपाक करून सगळ्यांना जेवण करून बैलांना निवद दाखवून.
अं, सगळे म्हणजे सावंत कुटुंबीय असतात, अजून इतर लोकां
हा, पूर्ण सावंत गल्लीच ही पोळ्यासाठी होती.
आणि इतर समाजाच्या लोकांचा भरपूर इथं वावर दिसतोय.
सगळ्या समाजाच्या लोकांचा, हिंदू मुस्लिम सगळे आम्ही एक आहे. सगळे पोळ्याच्या सणासाठी सगळे आहे.
दरवर्षी होतं आपल्याकडे हे?
या.
आपण या की.
सांगा.
मी राजू तांबोळे, जीवर बा जीवरगावचा सर, म्हणजे गावकरीच म्हणायचं, शेतकरी माणूस.
व्यापारी.
आप्पांनी पहिल्यापासून आम्हाला फार सहकार्य केलेलं आहे. बैल असो, गाय असो, म्हैस असो, यांचा हा तो पिढीजात अं, व्यवसाय आहे आणि हा नादसुद्धा काय सोपा नाही. पोळा हा सण साजरा करायचा कोणाची कामं नाही आहेत. त्यांनी यावर्षी फार चांगला पोळा सण साजरा केलेला आहे आणि आम्ही सगळे त्यांच्या या आनंदात सहभागी झालो आहे आणि आम्हाला फक्त फार फार आनंद झाला या गोष्टीचा.